नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी. नमस्कार दर्शक हो, माय मराठी 24x7 news चॅनलमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. बातमी आहे पौडमधून. मुळशी तालुक्यातील धरण भागातील उद्योजक म्हणून ओळख निर्माण केली होती असे स्वर्गीय विठ्ठलराव चिंतामण वायकर, माजी सरपंच भांबर्डे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हभप चंद्रकांत महाराज वांजळे यांची कीर्तनरूपी सेवा भांबर्डे गावात होणार आहे. सरपंच श्रीराम वायकर यांचे ते वडील होते. वडिलांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा भांबर्डे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मुळशी तालुक्यातील भजनी मंडळे यांना साहित्य वाटप, भैरवनाथ मंदिर कळस बांधकामासाठी देणगी देण्यात येणार आहे. मुळशी तालुक्यातील नामवंत, कीर्तिवंत, यशवंत मान्यवर पुरस्कार वितरण व सत्कार आणि वृक्षारोपण लागवड असे विविध कार्यक्रम भांबर्डे ग्रामपंचायत सरपंच श्रीराम वायकर यांनी आपल्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित केले आहेत. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.